रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
अवैध रेती वाहतुकीवर पोफाळी पोलिसांची धडक कारवाई. आठ लाख वीस हजारांचा टिप्पर व रेती जप्त, एक आरोपी ताब्यात. जिल्ह्यात अवैध रेती उत्खनन आणि वाहतुकीविरोधात कठोर कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी दिल्यानंतर पोफाळी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत अवैधरित्या रेती वाहतूक करणारा टिप्पर आणि रेती असा एकूण आठ लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. एक आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे. बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोफाळी पोलीस पथक पेट्रोलिंग करत असताना ग्रामगौड रोड परिसरात विनापरवाना रेती वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या माहितीनुसार सापळा रचून कारवाई करण्यात आली. यावेळी M H zero four F U nine eight two nine क्रमांकाचा टिप्पर अवैधरित्या रेती वाहतूक करताना आढळून आला. या प्रकरणी शेख अलीम, वयवर्ष सदतीस, राहणार डोंगरगाव, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ याला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई माननीय अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस निरीक्षक निलेश शेंबळे, सुरेश शिंदे, दादाराव दादाराव किल्होरकर, प्रल्हाद राठोड, रवी चौहान, हनुमान पोटे, बालाजी राठोड यांनी सहभाग घेतला. पुढील तपास पोफाळी पोलीस करत आहे. पुसद प्रतिनिधी.